कापूस बाजारभाव कधी व किती वाढेल? आजचे कापूस बाजारभाव ह्या संदर्भात आज आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती पाहणार आहोत. कापूस बाजार भावाच्या वाढीच्या संदर्भात अचूक अंदाज वर्तविणे कठीण असले तरी काही ताज्या घडामोडी तज्ज्ञाच्या मतानुसार कापसाच्या किमतीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ जानेवारी दोन हजार पंचवीस कापसाचे दर हे आठ हजार रुपयेपर्यंत पोहोचले होते. तसेच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा कापसाच्या दरात वाढ दिसून येत आहे. तज्ज्ञाच्या मते मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कापसाचे वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारातील स्थिरता आपल्या लोकलच्या बाजारपेठेवर लक्ष ठेवून जर राहिले आणि त्याचवेळी योग्य वेळी कापसाची विक्री करण्याचा निर्णय घेण्यास हरकत नाही. आपण स्क्रीनवर आज दिनांक बारा रोजीचे महाराष्ट्रातील काही मार्केटची स्थिती काय आहे आणि आजचे दर कापसाचे काय आहेत त्या संदर्भात पाहूया. चला तर स्क्रीनवर पहा. आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कापसाचे बाजारभाव आपण सविस्तरपणे पाहूया. अमरावती जिल्हा, अमरावती बाजार समिती, आवक नव्वद क्विंटल, किमान दर सात हजार पन्नास प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर प्रति क्विंटल, सरासरी दर सात हजार दोनशे बारा प्रति क्विंटल. यवतमाळ जिल्हा, राळेगाव बाजार समिती, आवक चार हजार नऊशे पन्नास क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार दोनशे पन्नास प्रति क्विंटल, सरासरी दर सात हजार एकशे पन्नास प्रति क्विंटल. त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्हा, भद्रावती बाजार समिती, आवक दोनशे बावन्न क्विंटल, किमान दर सहा हजार तीनशे प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार पन्नास प्रति क्विंटल, सरासरी दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर प्रति क्विंटल. वर्धा जिल्हा, मारेगाव बाजार समिती, एच फोर मध्यम स्टेपल, आवक तीन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल, कमा किमान दर सात हजार एकशे बहात्तर प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार चारशे एकवीस प्रति क्विंटल, सरासरी दर सात हजार दोनशे एकाहत्तर प्रति क्विंटल. अकोला जिल्हा, अकोला बाजार समिती लोकल, आवक दोनशे पंचावन्न क्विंटल, किमान दर सात हजार चारशे एकवीस प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार चारशे एकवीस प्रति क्विंटल, सरासरी दर सात हजार चारशे एकवीस प्रति क्विंटल. नागपूर जिल्हा, उमरेड बाजार समिती लोकल, आवक सातशे चोवीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार प्रति क्विंटल, सरासरी दर सहा हजार आठशे पन्नास प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती लोकल, आवक एकशे अठ्ठावीस क्विंटल, किमान दर सहा हजार सातशे प्रति क्विंटल, कमाल दर सात सात हजार प्रति क्विंटल, सरासरी दर सहा हजार नऊशे प्रति क्विंटल. वर्धा जिल्हा, बार्शी टाकळी बाजार समिती मध्यम स्टेपल, आवक तीन हजार क्विंटल, किमान दर सात हजार चारशे एकवीस प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार चारशे एकवीस प्रति क्विंटल, सरासरी दर सात हजार चारशे एकवीस प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती मध्यम स्टेपल, आवक नऊशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार चारशे प्रति क्विंटल, कमाल दर सात हजार दोनशे ऐंशी प्रति क्विंटल, सरासरी दर सात हजार एकशे पंच पंचवीस प्रति क्विंटल. कृपया लक्षात घ्या की हे दर बाजार समितीनुसार बदलू शकतात. ताज्या आणि अचूक माहितीकरिता आपल्या स्थानिक बाजार समितीशी संपर्क साधावा. तर कृषी मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्रातील काही ठराविक मार्केटचे आपण रेट पाहिले. दर हे प्रत्येक बाजार समितीनुसार बदलू शकतात. जशी आवक असेल आवकानुसार दर हे कमी जास्त होऊ शकतात. आज रोजी सी सी आय ते सॉफ्टवेअरमध्ये प्रॉब्लेम असल्यामुळे अजून सी सी आयची खरेदीची सुरुवात झालेली नाही, याची सुद्धा प्रत्येक शेतकऱ्याने नोंद घेणे गरजेचे आहे. तज्ज्ञाच्या आणि चालू घडामोडीच्या अनुषंगाने मार्च महिन्यामध्ये किमान कापसाचे दर हे आठ हजार प्लस जातील असे अंदाज वर्तवण्यात आहे. तरी आपल्या गरजेनुसार शेतकऱ्यांनी विक्रीचा निर्णय घेणं हे गरजेचे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि S T R Agri Coach YouTube चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ह्या व्हिडिओला इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा. तिथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.